केंद्र सरकारनं पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर अंबरनाथमध्ये शिवसेना युवा सेनेच्या वतीनं आनंद साजरा करण्यात आलाय. Ambernath पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिक आणि युवा सैनिकांनी ढोल ताशे वाजवत पेढे वाटत आनंद साजरा केलाय. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात अनेक निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी गेला होता. याचाच बदला घेण्यासाठी भारत सरकारने मंगळवारी रात्री उशिरा पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. यानंतर देशभरात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण होतं. हाच आनंद साजरा करण्यासाठी अंबरनाथमध्ये शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं जल्लोष करत आनंद साजरा करण्यात आलाय. यावेळी युवा सेनेचे स्वप्नील जावीर, स्वप्नील भामरे, दीपक पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्या काही आमच्या माता भगिना त्यांचे जे सिंदूर पुसलं गेलं होतं त्याचा आज बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर हे भारत सरकार मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आज पाकिस्तानवरती मोठमोठे हल्ले आपल्या फायटर जेटमार्फत करण्यात आले आहेत. त्यामुळे आज आम्ही सर्व अंबरनाथकर, सर्व जाती धर्माची लोकं आज इथे एकत्र येऊन जल्लोष करून पंतप्रधान मोदी, इंडियन आर्मी यांच्यासोबत आम्ही सर्व नागरिकही त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभं राहणार आहोत.
अतिशय चांगलं उत्तर त्यांना पाकिस्तानात घुसून दिलेलं आहे. याच्यापेक्षा चांगलं उत्तर आपलं केंद्र सरकार आणि मोदी सरकार इथून पुढे पाकिस्तानला देणार आहे आणि पाकिस्तानसारख्या नालायक देशाला या धडा शिकवण्याचं काम आपल्या भारत सरकारने, केंद्र सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल आज शिवसेना युवासेना Ambernath शहर शाखेतर्फे आमचे शिवसेना शहर प्रमुख माननीय श्री अरविंदजी वाळेकर आणि आमचे युवासेनेचे कल्याण लोकसभा निरीक्षक निखिलजी वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा Ambernathमध्ये युवासेना शिवसेनेतर्फे हा जो जल्लोष आहे हा पेढे वाटून ढोल वाजून साजरा केलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.